पाठीमागं म्हणायचे, मतदार राजा जागा हो, जोरात, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
एक मिनिट सर, एक मिनिट, एक फोटो घ्यायचा.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देश असलेल्या भारतातील लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला असून भारत निवडणूक आयोगाने मतदारांमध्ये जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मतदार जनजागृती रॅली या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पाच मे रोजी संपन्न होत असताना आता अधिकारी वर्ग आहे या ठिकाणी जनजागृतीचा
भारत निवडणूक आयोगाच्या मार्फत संपूर्ण देशभर मतदान जनजागृती अभियान सुरू आहे. याचाच भाग म्हणून त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघातील दोनशे पंचावन्न अनुसूचित जाती फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही मतदान जनजागृती अभियान स्वीप अंतर्गत सुरू आहे.
हॅलो, आज मतदार जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन फलटणमध्ये महारॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे.
यानिमित्त आज फलटण तहसील कार्यालयापासून फलटण शहरातील मुख्य मार्गांवर मतदान जनजागृती अभियान बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मतदारांनी मतदान करावं आणि आपला फलटण शहरातला मतदानाचा टक्का वाढावा हा मुख्य उद्देश घेऊन आज स्वीप अंतर्गत या ठिकाणी
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझे मत माझा निर्धार माझे भविष्य
महा बाईक रॅली या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
माझं मतदान माझा अधिकार अशा पद्धतीने घोषवाक्य असलेले फलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अतिशय मोठा प्रतिसाद या बाईक रॅलीला मिळत आहे.
अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी फलटण तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी याबाबत आता नुकतीच आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रांताधिकारी डॉक्टर माफ करा.
करू. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अंतर्गत आपला माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये स्वीपचा कार्यक्रम गेल्या काही दिवसापासून आपण राबवण्यात येत आहे.
या अंतर्गत यापूर्वी <clears throat> पदयात्रा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा वगैरे असे अनेक उपक्रम झालेले आहेत. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आपण आज इथं शहरामध्ये बाईक रॅली काढत आहोत. <clears throat> Bike रॅलीचा प्रमुख उद्देश हाच आहे की सर्व मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाचा टक्का जास्तीत जास्त कसा वाढेल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत फलटण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत अंदाजे साडेसहासष्ट ते सदुसष्ट टक्के मतदान झालं होतं. हेच मतदान आपल्याला यावर्षी पंच्याहत्तर टक्के किंवा कमीत कमी ऐंशी टक्के इथंपर्यंत आपल्याला न्यायचं आपलं उद्दिष्ट आहे. ह्याच उद्दिष्टाअंतर्गत ही आज बाईक रॅली काढणार काढणार आहोत. ह्या बाईक रॅली तहसील कार्यालय, त्यानंतर महात्मा फुले चौक, <clears throat> Umaji Naik चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्यानंतर शिवा शिवाजी महाराज चौक, नाना क्रांतिसिंह नाना पाटील चौक, त्यानंतर रिंग रोडनी डी एड चौकामार्फत गिरवी नाका आणि पुन्हा तहसील कार्यालय इथं येऊन ह्याची सांगता होईल. ह्याचं आयोजन जे आहे तहसील कार्यालयाचं जे स्वीप पथक आहे त्या त्याच्यामार्फत केलेलं आहे. ह्याच्यामध्ये प्रशासनातील सर्व आमचे जे विभाग आहेत, जसे की आमचे महसूल विभाग असेल, नगरपालिका विभाग आहे, पंचायत समिती आहे, त्याशिवाय अन्य पाटबंधारे किंवा अन्य जे विभाग आहेत त्यांचे कर्मचारी, आमचे supervisor, B L O, sector अधिकारी हे सर्व ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याशिवाय अन्य काही संस्था जसं की लायन्स क्लब ह्यांचं यांना सहकार्य आहे. तर मी सर्व प्रशासनाच्या वतीनं मतदारांना पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की येत्या सात मे रोजी आपलं जेव्हा मतदान आहे तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं आपला मतदार मतदानाचा जो राष्ट्रीय कर्तव्य किंवा आपला जो संविधानाने दिलेला हक्क आहे तो बजवावा आणि आपली मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त वाढवण्याचा वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.